काय विचारलं आहे? 2x वजा 3y बरोबर 9 आणि दुसरं समीकरण आहे 2x अधिक y बरोबर 13, बरोबर. आता हे जे उदाहरण आहे ते आपण अगोदर एकाखाली एक लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला सोडवताना बरं पडेल. 2x वजा 3y बरोबर 9 समीकरण 1 आणि समीकरण 2 आहे 2x अधिक y बरोबर 13. हे समीकरण आहे आपलं दुसरं. आता याच्यामध्ये आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर आपल्याला दिलेले समीकरण जे आहे ते चलाचे लोप करून सोडवायचं आहे. आता मी सांगितलं आहे की चलाचे लोप करणे म्हणजेच काय, तर तुम्ही एक्सचे सहगुणक सारखे करून ते वजाबाकी करू शकता किंवा वायचे सहगुणक सारखे करून त्याच्यातून एक तर तुम्ही वायचं सहगुणक म्हणजेच वाय शून्य आणा किंवा एक्स शून्य आणा, सहगुणक सारखे करून, म्हणजे त्याला चलाचा लोप करणे असं पण म्हणतात. पण कोणतेही तुम्हाला एक करायचं आहे, एकतर एक्सच्या बाबतीत करा किंवा वायच्या बाबतीत करा, बरोबर. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर एक्सचे जे सहगुणक आहे ते सारखे आहेत, म्हणजेच आपण आरामात काय करू शकतो की समीकरण 1 मधून समीकरण 2 काय करू शकतो, तर वजा करू शकतो, बरोबर. म्हणजेच आपण या समीकरणामध्ये आपण एक्स याचा काय करणार आहोत, तर लोप करणार आहोत आणि समीकरण सोडवणार आहोत. तर बघा, दिलेली समीकरणे चलाचा लोप करून सोडव, म्हणजेच आता आपण इथं काय करणार आहोत, तर एक्स या चलाचा लोप करणार आहोत. म्हणून एक्स चा लोप करण्यासाठी समीकरण 1 मधून समीकरण 2 जे आहे ते आपण वजा करणार आहोत. तर आता कसे करणार आहोत आपण स्टेप बघूया. आता जे पहिले समीकरण आहे ते आपण लिहून घेऊया. 2x वजा 3y बरोबर 9 हे आपलं समीकरण आहे पहिलं, बरोबर. आता याच्यातून आपल्याला वजा करायचं आहे कोणतं समीकरण, दुसरं समीकरण 2x अधिक y बरोबर 13 हे आहे आपलं समीकरण दुसरं. आता आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे, त्याच्यामध्ये खाली आपल्याला चिन्हाचा बदल करायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे वजा, पुन्हा हे सुद्धा वजा आणि हे सुद्धा वजा असणार आहे, ठीक आहे. कारण की हे जे आपण जे दुसऱ्या वेळेला जे चिन्ह बदलते ते लक्षात ठेवायचे, नाही तर तुम्ही वजा म्हणजे फक्त हे वजा धराल तर तसं नाही, आपल्याला खालचे सुद्धा ह्यांचे चिन्ह बदलायचे आहेत, बरोबर. आता हे काय होईल बघा, आता आता काय होणार आहे बघा, तर 2x आणि 2x काय होतील, कॅन्सल होते, कारण आता इथं x आपण करणार आहोत, त्याच्यामुळे x x cancel, x तो शून्य येईल. आता बघा इथं वजा 3y आणि आता बघा अधिक वजा वजा म्हणजेच वजा 3y आणि वजा y म्हणजेच किती झाले, तर ते वजा 4y झाले, बरोबर. आता या ठिकाणी काय बघा, वजा 13y म्हणजेच अधिक 9 आणि वजा 13y म्हणजेच किती झाले बघा, तर 13तून 9 गेले किती राहिले, तर ते 4 आले, परंतु मोठ्या संख्येला चिन्ह वजा असल्यामुळे इथं वजा 4 हे उत्तर येईल. म्हणजे थोडक्यात काय बघा, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, आता दोन्ही साईडचे वजा चिन्ह आपण काढू शकतो, म्हणजेच 4y बरोबर 4, कारण का दोन्ही साईडला सुद्धा वजा चिन्ह असल्यामुळे पुन्हा जरी आपण वजाने गुणला तरी सुद्धा चालेल, म्हणजे 4y बरोबर 4 येईल, म्हणजेच y ची किंमत किती आली बघा, 4/4, म्हणजेच y बरोबर 1 आपल्याला मिळाला आहे. y ची किंमत किती मिळालेली आहे, तर ती 1 मिळालेली आहे. आता आपण काय करू शकतो, y बरोबर 1 ही किंमत आपण आता समीकरण 1 मध्ये ठेवूया. Y बरोबर 1 ही किंमत.